राधा स्वामी मंडळी, आज मी आमच्या एक एकर शेतात काय काय भाजीपाले लावले आहे ते मी आज सगळे तुम्हाला दाखवणार आहे. ही इथं मेथीची भाजी लावली आणि मधात वर मला वांगे लावले आहे छोटे छोटे, म्हणजे आता एक महिना झाले लागवण करून. आणि इथं कांद्याचा तास पण लावला आहे, एका दांडानं कांद्याचा तास लावलं. आणि हे टमाटे लावले आहे, हे एका साईडला इकून भरीत वांगेले आणि एका धुऱ्याने हे पोपयाचं तास लावलंय, गावरान पोपयात. आणि त्या धुऱ्यानं समोर तूर पण लावली आहे. हे बघा, हे तुरीचं तास पण लावले आहे त्याच्यात समोर आणि खूप शेंगा आल्या. ही हळद लावली आहे आणि हा गवती चहा एकदम सुंदर चहा लागतो याचा. हा लसूण लावलाय आणि बटाट्याचे झाड पण लावले. हे बघा कसे बटाटे पण आले, हे बघा कसे बटाटे पण आले. आणि पालक लावलाय, मी ही शेंगडी लावली एक तास एका दांडानं. आणि हे गोड शोपाचं झाड आहे, हे गोड शोप लावली म्हणजे दोन झाड जरी लावले तरी भरपूर निघतात शोप. आणि हे आंबट चुका लावला एक दांडानं, हे बघा हे आंबट चुका लावला. आणि हा उड साईडला उडीद लावला, उडीद पण वळायला सुरुवात झाली. या दांडानं मुळ्या ला मुळे लावले, मुळ्याचे तास लावले हे दोन. आणि हे भेंडीचं तास लावलं त्याच्या शेजारी दोन तास. आणि हा लावला कोथिंबीर. आणि दोन तास लावले त्याच्या शेजारी मिरची. आणि एका कोपऱ्याले एक चटक सरकी लावली फक्त, कारण आपल्याला देवाला दिवा लावायसाठी कापूस लागतो ना, त्याच्यामुळं. आणि हा लावला भुईमुग, खूप सुंदर झाला.
ही लावली हळद, थोडी खायापुरतं लावलं एक तास आणि त्या हळदीला खूप अशी फुलं आले. पहा हळदीची फुलं. ठीक आहे, तर हा व्हिडिओ आता इथं संपवते आणि पुढच्या व्हिडिओत भेटू नंतर.